अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. नुकतीच दत्त जयंती पार पडली. सर्वांनी श्रद्धेने मनोभावेने गुरुचरित्राचे पारायण केले असेल किंवा यापुढेही करणार असाल. आजचा हा खास व्हिडिओ आहे जो सामान्य नाही, कारण आज आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कसे बदल घडतात, आपल्या असणाऱ्या अडचणी, रोग, आर्थिक संकट आणि आपल्याला होणारा मानसिक त्रास कसा दूर होतो आणि तसेच श्री गुरुदेव दत्तात्रयांची कृपा आपल्याला कशा प्रकारे अनुभवायला मिळते ते सर्व या व्हिडिओमधून पाहणार आहोत. असं म्हटलं जातं की गुरुचरित्र पारायण म्हणजे एक चालतं फिरतं तपश्चर्येचं फळ आहे. गुरुचरित्राचे पारायण केल्यामुळे आपल्याला लवकरात लवकर त्याचे फळ मिळते. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करत असाल, करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओच्या शेवटी मी असे फायदे सांगितले आहेत जे फारच कमी लोकांना माहीत आहेत. गुरुचरित्र पारायणाचे 50 अद्भुत फायदे. 1. आपल्याला गुरुकृपा प्राप्त होते. 2. आपल्या मनाला शांती मिळते. 3. आपल्या मनामध्ये येणारे नकारात्मक विचार आपोआपच दूर होतात. 4. आपल्या घरातील वातावरण बदलायला लागते. आपल्या घरातील वातावरणामध्ये सकारात्मकता प्राप्त होते. 5. आपल्या मनामध्ये असणारी भीती व चिंता देखील कमी होते. 6. मानसिक ताणतणाव यापासून आपल्याला मुक्तता मिळते. 7. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 8. आपल्याला जे जुने आजार असतील त्या आजारांपासून आराम मिळतो. 9. आपल्याला येणाऱ्या प्रत्येक संकटांमध्ये संकट निवारण्याचा मार्ग सापडत जातो. 10. अडकलेली कामे मार्गी लागतात. 11. आपल्याला येणाऱ्या आर्थिक अडचणी असतील त्या देखील कमी होतात. 12. कर्जमुक्तीचे बरेचसे मार्ग खुले होतात. 13. नोकरी व्यवसायात आपली उत्कृष्ट अशी प्रगती होत जाते. 14. नव्या संधी दारे उघडतात. ज्या संधी आपल्याला इथून पाठीमागे चालून आल्या नसतील त्याच संधी आपल्याला इथून पुढे वारंवार येतात व आपल्याला त्याची संधी प्राप्त होते. 15. आपल्या निर्णय क्षमतेमध्ये वाढ होते. 16. आपला आत्मविश्वास देखील वाढतो. 17. आपले मन स्थिर होते. 18. ध्यान व जपात एकाग्रता वाढते. 19. आपल्याला ज्या वाईट सवयी असतील त्या वाईट सवयीपासून आपली सुटका होत जाते. 20. आपल्याला चांगली बुद्धी प्राप्त होते व आपण स्वामींच्या कृपेला, स्वामींच्या सेवेला लागतो. 21. कुटुंबामध्ये जे कलहाचे व भांडणाचे वातावरण असते ते भांडणाचे वातावरण देखील कमी होते. 22. इतरांशी जे आपले नातेसंबंध बिघडलेले असतात ते नातेसंबंध देखील सुधारतात. 23. पती पत्नीमध्ये समज वाढतो. म्हणजेच गुरुचरित्र पारायणापूर्वी जर पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील व त्यांचे गैरसमज होत असतील तर त्यांचे ते गैरसमज दूर होतात व एकमेकांमध्ये सामंजस्य जास्त वाढते. 24. आपल्या मुलांवर चांगले संस्कार होतात. 25. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदते. 26. आपल्या घरामध्ये जे काही वास्तुदोष असतील ते वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. 27. आपल्याला असणारे दृष्टीदोष व इतरही ज्या काही बाधा असतील त्या बाधा दूर होतात. 28. आपल्यावरती ज्या नवग्रहांचा वाईट प्रभाव असतो तो वाईट प्रभाव कमी कमी होण्यास मदत होते. 29. राहुदोष, केतुदोष व शनिदोष तसेच शनीची साडेसाती देखील असेल तर ते देखील कमी कमी होतात. 30. आपल्यावर येणारी अकाली जी संकटे असतात ती देखील टळतात. 31. आपल्या गुरुचरित्र पारायणामुळे गुरुभक्ती दृढ होते व त्याच्यामध्ये वाढ देखील होते. 32. आपली असणारी आध्यात्मिक उन्नती वाढत जाते. 33. पुण्यजन्माचे पुण्य जे काय असेल ते पुण्य फळाला येते, ते जागृत होते व त्याची आपल्याला चांगली फळे मिळतात. 34. आपण जे काही चांगली वाईट कर्मे करतो त्याचे जे आपल्याला दोष लागलेले असतात ते दोष देखील कमी होतात. 35. आपल्याला आपल्या भाग्यामध्ये वाढ होते, वृद्धी होते व आपले नशीब देखील चांगली फळे आपल्याला देण्यास मदत करतो. 36. आपल्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. 27. 37. आपल्या संकटात गुरु साक्षात मदतीला येत असतात. 38. स्वप्नातून किंवा संकेतातून आपल्याला विविध प्रकारे मार्गदर्शन मिळते. 39. आयुष्यात अनेक चांगली लोके भेटतात व त्यांच्याकडून आपल्याला चांगले विचार ग्रहण करण्यास मिळते. 40. गुरुचरित्र पारायण केल्यामुळे आपले अंतःकरण शुद्ध होते, वाईट विचार मनामध्ये राहत नाहीत, आपल्या मनामध्ये चांगल्या विचारांना जागा मिळते.
41. आपल्याला आपल्या रूपाचा, धनाचा, संपत्तीचा जो काही अहंकार तयार झालेला असतो तो अहंकार दूर होतो. 42. आपल्या स्वभावामध्ये नम्रता वाढते. 43. आपल्या देवावरचा विश्वास आपल्याला दृढ होत जातो. 44. मृत्यूचे भय वाटत नाही, मृत्यूचे भय कमी होते. 45. जीवनाचा नेमकी खरा अर्थ काय आहे, आपण कशात अडकलो पाहिजे व काय केले पाहिजे हे समजते. 46. भक्ती व ज्ञानाचा समतोल साधला जातो. 47. सदैव गुरु संरक्षणात असल्याचे आपल्याला भावना येते. म्हणजे एखादे संकट आले तरी पण सद्गुरू आपल्याला मदत करणार आहेच, हीच आपल्या मनामध्ये भावना कायमस्वरूपी रुजली जाते. 48. आयुष्य योग्य मार्गावर येते. जर आपण वाईट कर्मे करायला लागले असेल तर आपण त्या कर्मातून योग्य मार्गांकडे चालले जातो. 39. जन्माजन्मांतरांचे जे बंधन असते ते सैल होत जाते. व शेवटचा 50. श्री गुरु दत्तात्रेयांची अखंड कृपा आपल्यावर सदैव राहते. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे हे फायदे अनुभवायचे असतील तर आजपासून श्रद्धाने, भक्तिभावाने व नित्यनियमाने गुरुचरित्र पारायण करा. कारण गुरुकृपा कधीही व्यर्थ जात नाही, ती योग्य वेळेला आपल्याला चांगले फळ नक्की देते. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.